अधिक्षक सन्मान्य बाळासाहेब पाटील साहेब त्याचबरोबर वादा इंडस्ट्री असोसिएशनचे चेअरमन सर बाकी सर्व सन्मानिय सदस्य माझे सहकारी केंद्रे साहेब सर्व पत्रकार मित्र बंधून आज आपण या ठिकाणी आपल्या काही काही समस्या आहेत किंवा आपले काही प्रॉब्लेम्स आहेत कंटिन्यू वन टू वन ज्याला प्रॉब्लेम आहे ते आपल्याला कॉल करतात फोन करतात भेटत असतो आपण त्यांचे त्यांचे इश्यू सॉल्व्ह होतात पण त्यानंतर परत काय <गया> आपले जनरल कॉमन काय समस्या असतील किंवा काय तर प्रत्येकाला आपण एकत्र असल्यापेक्षा एकत्र साहेब स्वतःच साहेब आपल्याकडे आलेले आहेत आपल्याशी संवाद साधायचा आहे जनतेशी संवाद साधायचा आपल्याशी संवाद साधायचा आपल्या काही अडी अडचणी असतील तर त्या अडी अडचणी जाणून घेण्यासाठी साहेब या ठिकाणी आलेले आहेत तर या अंतर्गत आपल्या काही समस्या असतील किंवा सध्या आम्ही एक वेबसाईट तयार केलेली आहे नवीन नवीन वेबसाईट नवीन उपक्रम आम्ही राबवत आहोत तर त्या उपक्रमाचंही माहिती आपल्याला मिळेल असं इंडस्ट्रीयल साठी खास एक आम्ही आता वेबसाईट तयार केली त्या वेबसाईट विषयी किंवा त्या विषय मध्ये काय काय आहे सविस्तर आता साहेब आपल्याला सांगतील त्याविषयी मी सांगतो थोडं साहेब बोलतील आपल्याला तुमच्या आडी अडचणी तुम्ही अगदी घरी बसल्या तुमच्या कंपनीमधून तुम्ही तुमच्या अडचणी आम्हाला सांगू शकता एक स्वतंत्र बॉक्स आम्ही तुमच्यासाठी नेमले त्यामध्ये निर्माण केलेला आहे तर मग कुठे तुम्हाला ने जायची गरज नाही किंवा काय नाही ते चॅट बॉक्स असं आहे की इमिजिएट त्याच्यावरती ऍक्शन होणार स्वतः साहेब एस पी साहेबांनी बघितले तो चॅट तुम्ही वा क्लोज होणार नाही अशा बऱ्याच फॅसिलिटीज त्यामध्ये आहेत तर साहेब आपल्याला सर्विस्त सांगतील असतात तो विषय छोट्या छोट्या आणखी काही आपल्याला अडचणी असतील त्याचबरोबर आमच्या सुद्धा काहीतरी तुमच्याकडून अपेक्षा आहेत तुमच्या अडचणी जाणून घेत असताना आमच्या हे अशा अपेक्षा अशा आहेत की ठीक आपल्याकडे कामगार वर्ग बऱ्यापैकी आहे मध्ये दोन तीन विषय असे झाले की कामगारांचा शोध सुद्धा आम्हाला लागत नव्हता तर आपल्याला जे काही कामगार येतात तर ते कामगार त्यांचं प्रॉपर आधार कार्ड ऍड्रेस प्रॉपर सगळं असणं गरजेचं आहे त्याचबरोबर नुसते येतात फक्त कोणतं कॉन्ट्रॅक्टर मार्फत येतात आणि आपल्याला कामाला ठेवतं आणि त्यानंतर बाकी त्याचे वेर अवॉर्ड्स आपल्याला मिळत नाहीत मग ते कॉन्ट्रॅक्टरकडे जात त्याला यापेक्षा आपल्या एका कंपनीमध्ये एखादा जो कामगार येतो त्याचे डिटेल्स आपल्याकडे असणे गरजेचे आहे त्याचबरोबर अपघात बऱ्यापैकी अपघात होतात मी आता काही आपल्या म्हणण्याशी भेटल त्यांना विचारलं तुमच्या समस्या सांगा त्यांच्या समस्याशी साहेब रस्ता बरोबर नाही आहे आता हा विषय आमच्याशी हे नाही पण तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करू जर उद्योग टिकला तर आपला जिल्हा आपलं राज्य आपला देश यांची प्रगती होणार आहे आणि आपल्याला सर्वांना उद्योग टिकवायचा आहे उद्योग टिकवत असताना स्थानिक लोकांची सुद्धा काही समस्या आहे त्या सुद्धा समस्या आपल्याला एकमेकांच्या चर्चा करून कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता या समस्या आपल्याला सोडवायच्या आहेत तर इथून पुढे आपण कंटिन्यू संपर्कात असणार आहोत आणि आपल्या सर्वांचे नंबर मी देतो आपल्याला शेअर करतोय कार्यक्रम समजल्यानंतर आपल्या काही समस्या इश्यू असतील तुम्ही आम्हाला सांगू शकता त्याचबरोबर एक वेगळा आमचा चॉट वेबसाईट वरती ते वेबसाईट वर तुम्ही सुद्धा आता त्या तुमच्या काही प्रॉब्लेम इश्यू तुम्ही त्यामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला इस त्या तुम्ही जोडू शकता त्यावर सुद्धा शंभर टक्के कारवाल आणि जेणेकरून आपला उद्योग आहे हा उद्योग टिकेल वाढेल आणि आपलं सर्वांचं नाव अगदी मोठं होईल यामध्ये आपल्या सर्वांना मी या शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा बोलतो